घोषणा द्या.
सन्मानाचा दिवस आहे.
आपला भारत देश स्वातंत्र्य झाला. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य घडवून देण्यासाठी स्वातंत्र्य सैनिकांना सलाम करूया. भारत देशामुळे आज आपण इथे सुखाने व आनंदाने राहत आहोत. मला माझा देश खूप आवडतो. आपण सर्वांनी मिळून आपल्या देशाला जगातील एक महान देश बनवण्याचा प्रयत्न करूया. बोला भारत माता की जय. वंदे मातरम.
पाचवी शिकते. 15 ऑगस्ट हा दिवस भारताचा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा हा दिवस आपल्या सर्वांसाठी आनंदाचा, अभिमानाचा व सन्मानाचा आहे. आज 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. एवढेच बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिनाबद्दल काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्या अशी माझी नम्र विनंती. 15 ऑगस्ट हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी महात्मा गांधीजी, सुभाषचंद्र बोस.
I wish you all a very happy Independence Day. This Independence Day, this Independence Day, this Independence Day, this British rule and 1974. 74.
हां, बरं, असू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला होता. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी बलिदान देणाऱ्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना आज माझा सलाम. हा आपला एक राष्ट्रीय हा आपण ध्वज सलामी, ध्वजगीत व राष्ट्रगीत आणि तिरंग्याचा सन्मान करतो. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
भारताचा स्वातंत्र्य दिन. आजचा दिवस सर्व भारतीयांसाठी खूप आनंदाचा दिवस आहे. आज
आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. हा दिवस भारतीयांच्या इतिहासातील सुवर्ण दिन आहे. इंग्रज भारतीयांवर खूप अन्याय अत्याचार करत होते. अत्याचारांना कंटाळून भारतीयांनी एकत्र येऊन इंग्रजांविरुद्ध लढा दिला. उठाव, सत्याग्रह, आंदोलने, चळवळी करून इंग्रजांना सळो की पळो करून सोडले. अखेर 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. धन्यवाद.
And my dear friends, my name is Samira Alam Shamakanda. I am in 8th standard. I am here to give a short speech on Independence Day. I wish you a very happy Independence Day. Today is the most important and auspicious day for all Indians because on this day On this day in 1947, India, because this day 1947, because in independence, India got independence from British rule. Thank you.
जमलेलं होतं. जिथे जाईल तिथे नजर फक्त एकच आवाज घुमत होता, तो म्हणजे स्वातंत्र्याचा. कित्येक गुलामगिरी सहन केलेल्या निष्पाप जीवांचा. हे स्वातंत्र्य मिळण्यासाठी कित्येक जीव, कित्येक नाती, कित्येक कुटुंब विस्कटली गेली होती. 1857चा लढा अखेरचा पूर्णत्वाला आला होता. प्रत्येकाची नजर फक्त तिरंगा फडकताना लागलेली आतुरता होती आणि 78 वर्षांच्या पूर्वी आज हा दिवस उजाडला. कोणतीच नसे येथे जातीनी भेद, सर्व धर्म सम एक समवेत. 150 वर्षांच्या गुलामगिरीनंतर स्वातंत्र्य झाला हा माझा भारत देश. सलाम त्या शूरवीर महामानवांना, त्यांनी माझा भारत देश अखंड ठेवला, त्यांनी माझा भारत देश अखंड ठेवला. आपल्या भारताचा इतिहास खूप प्राचीन आहे. आपल्या भारताला तिन्ही दिशांनी समुद्रांनी वेढलेला असा आपला देश आहे. आपल्या भारताला आधी सोन्याची चिमणी म्हणून ओळखला जायचा, पण मुघल आणि इंग्रजांनी मोठ्या प्रमाणात लूट केली, पण तरी सुद्धा आपला भारत आज दिवसेंदिवस प्रगतीच्या दिशेने वाटचाल करीत आहे. शिक्षण, विज्ञान, तंत्रज्ञान, शेती इत्यादी गोष्टींमध्ये प्रगती केली आहे. त्याचबरोबर आपल्या भारताचा स्वतःचा असा आण्विक साठा आहे. चला तर मग आपला भारत देश आदर्श देश म्हणून घडवूया. तर सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. जाता जाता मी एवढेच बोलीन की गे मायभूमी तुझे फेडीन पांग सारे, गे मायभूमी तुझे फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे सूर्यचंद्र तारे, हे सूर्यचंद्र तारे. धन्यवाद.
शिवाजी हायस्कूलचे मुख्याध्यापक, लक्ष्मी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका, शाळेतील सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी, उपस्थित सर्व पाहुणे आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला माझ्याकडून स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण आज या ठिकाणी भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. यंदा विकसित भारत या थीमवर आपला देश स्वातंत्र्य दिन साजरा करत आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून अनेक दशके लोटली. या काळात भारताने प्रत्येक आघाड्यांवर आपली प्रगती केली आहे. विज्ञान, तंत्रज्ञान, आर्थिक, कृषी, शिक्षण, साहित्य, क्रीडा या प्रत्येक क्षेत्रात भारताने उल्लेखनीय अशी प्रगती केली आहे. अणुसक्षम असलेल्या आपल्या या देशाने अंतराळ क्षेत्रातही मोठे यश संपादन केले. भारताने विकासाच्या क्षेत्रात मोठी मजल मारली आहे. जगाचे लक्ष भारताकडेच आहे. नुकत्याच झालेल्या कॉमनवेल्थ गेम्समध्ये भारताने 61 पदके जिंकली, त्यापैकी 22 सुवर्ण पदके होती. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये स्वप्नील कुसाळे व मनु भाकर यांनी कांस्य पदक तर नीरज चोप्रा यांनी रौप्य पदक अशी विविध पदके भारतीयांनी मिळवली. पण आपण अनेक क्षेत्रात प्रगती करून सुद्धा अजूनही काही समस्या आपल्या देशाला भेडसावत आहेत. महागाई, भ्रष्टाचार, अन्न भेसळ, प्रदूषण, अस्वच्छता, जातीवाद या प्रत्येक समस्या आपल्यासमोर उभ्या आहेत. अनेक अडचणींवर मात करून आपण स्वातंत्र्य मिळवले. हे स्वातंत्र्य असेच टिकवून ठेवायचे असेल तर आपण या समस्या मुळातूनच नष्ट केल्या पाहिजेत, तरच आपला देश खनिज संपत्तीने समृद्ध असा देश आहे. भारताला शिमला, कुलू मनाली, उटी यांसारखी विविध समृद्ध पर्यटन स्थळे लाभली आहेत. भारताला सांस्कृतिक व पौराणिक संस्कृतीचा वारसा लाभला आहे. भारतात अनेक जाती, धर्म, भाषांचे लोक गुण्या गोविंदाने राहतात. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत कबीर यांसारख्या थोर संतांची भूमी असलेल्या आपल्या या भारत देशाला जागतिक पातळीवर सर्वश्रेष्ठ मानले जाते. आपली आर्थिक, औद्योगिक, सांस्कृतिक प्रगती झाली, परंतु मूल्यांचा ऱ्हास होत गेला. एकीकडे वैज्ञानिक प्रगतीच्या मार्गाने झपाट्याने परिवर्तन झाले, तर दुसरीकडे भौतिक व अभौतिक समस्यांच्या दुष्ट विळख्यात अडकल्याने स्वातंत्र्याचा श्वास गुदमरतोय की काय अशी अवस्था झाली. म्हणूनच जाता जाता एवढे म्हणेन, रंग बलिदानाचा त्या तिरंग्यात पहावा, रंग बलिदानाचा त्या तिरंग्यात पहावा, जयघोष भारताचा आसमंती गुंजावा, सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा, सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा. धन्यवाद.
Independence Day. On 15th August 1947, India got freedom from the British rule. Since then, every year we celebrate Independence Day on 15th August. We should never forget the sacrifice and of all the freedom fighters, such as Mahatma Gandhi, Bhagat Singh, Subhash Chandra Bose, Mangal Pandey, and many others fought to make India free from British rule. On this occasion, we all remember their sacrifice and thank them. After independence, we got our all the fundamental rights in our nation. Let us join our hands to make India. Let's our India to make India. Let's make promise to ourselves that we will always protect our country by maintaining brotherhood and helping everyone and educating ourselves. Thank you.
उपस्थित असणारे सर्व मान्यवर, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. आज 15 ऑगस्ट हा भारताचा सन्मानाचा, उत्साहाचा तसेच अभिमानाचा दिवस आहे. या मंगलदिनी तुम्हा सर्वांनाच खूप खूप शुभेच्छा. तिरंगा झेंडा फडकतो सारे जय जयकार बोला, तिरंगा झेंडा फडकतो सारे जय जयकार बोला. 15 ऑगस्ट आज भारत देश स्वतंत्र झाला. 15 ऑगस्ट आज भारत देश स्वतंत्र झाला. मित्रांनो, 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. 150 वर्षाची इंग्रजांची राजवट संपुष्टात आली आणि आपला भारत देश स्वतंत्र झाला आणि दिल्ली येथे तिरंगा झेंडा मोठ्या डौलाने फडकू लागला. केसर प्रतीक बलिदानाचा शुभ्र इंसान शांतीचा, केसर प्रतीक बलिदानाचा शुभ्र इंसान शांतीचा, हरितुद्याची स्वप्ने देतो गगनात तिरंगा तळमळतो, हरितुद्याची स्वप्ने देतो गगनात तिरंगा तळमळतो. मित्रांनो, तिरंगा ही आपली अस्मिता आहे. तिरंगा हे आपले प्रतीक आहे. तिरंगा भारतीयांनी केलेल्या बलिदानाचे प्रेरणास्थान आहे. अशा या तिरंग्याचा आपण अभिमान बाळगला पाहिजे आणि सन्मान केला पाहिजे. अहो मित्रांनो, असा माझा भारत देश जेथे एकेकाळी सोन्याचा धूर निघायचा, जेथील माणसे मालकरी, शेतकरी, मालक गुन्ह्या गोविंदाने एकत्रित राहत होती. याच्यावरून या परिस्थितीला अनुसरून एक कविता सुचली, ती म्हणजे पूर्वी कसा पाऊस काळ 4 महिने असायचा. पूर्वी कसा पाऊस काळ 4 महिने असायचा. पूर्वी कसा पाऊस काळ 4 महिने असायचा. हिरवे गार शेत पाहून शेतकरी खुशीत असायचा. प्रत्येकाची गंजी भरून धान्य मोप असायचं. प्रत्येकाची गंजी भरून धान्य मोप असायचं. दूध दुभतं तूप लोणी याला माप नसायचं. दूध दुभतं तूप लोणी याला माप नसायचं. मित्रांनो, असा माझा समृद्ध भारत, जेथे स्वयंपूर्वी खेडी, कृतीशील शेतकरी, प्रेमळ माणसं राहायची. पण आता काय झालं, दुरात झालं आहे. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी आपल्या जीवाचे बलिदान दिले. एवढेच नाही तर त्यांनी आपल्या घरादारावर तुळशी पत्र ठेवले. अहो, आजकालच्या मुलांना हे क्रांतिकारक काय माहीत? अहो, त्यांना विचारा, इंस्टाग्राम, फेसबुक ह्याचं विचारा ना, चार पानं माहिती लिहून काढतील, पण एखाद्या क्रांतिकारकाचे नाव विचारल्यावर दोन ओळी सुद्धा त्यांना सांगता येत नाहीत. ही आजची परिस्थिती आहे. तर पुढची काय परिस्थिती असेल याचा विचार आपण करायला हवा. जेव्हा क्रांतिकारक बंदिवासात होते तेव्हा त्यांच्याजवळ पाखरू देखील येत नसे. तेव्हा ते इतक्या कडक बंदिवासात असतानाही देखील ते डगमगले नाहीत. आणि ते म्हणत होते, वाज वाज शृंखले कानी नाद मंजुळे, वाज वाज शृंखले कानी नाद मंजुळे, टाकतो मी तुझ्या लयीत मंद मंद पाऊले, टाकतो मी तुझ्या लयीत मंद मंद पाऊले. इतकी बिकट परिस्थिती असता मगता स्वातंत्र्यासाठी लढत राहिलेत, लढत राहिलेत. मित्रांनो, आपल्याला स्वातंत्र्य एवढ्या सहजासहजी मिळाले नाही. त्यासाठी अनेक नेत्यांनी, शूरवीरांनी आपले बलिदान दिले. आठवण स्मरावी त्यांची ज्यांनी देशासाठी बलिदान केले. आठवण स्मरावी त्यांची ज्यांनी देशासाठी बलिदान केले. क्रांतीसाठी जे झटले आणि क्रांतीवीर झाले. क्रांतीसाठी जे झटले आणि क्रांतीवीर झाले. मित्रांनो, आपल्या राष्ट्रध्वजात 3 रंग आहेत, म्हणून त्याला तिरंगा म्हणतात. या 3 तिरंगामध्ये पहिला रंग केशरी आहे. केशरी रंग हा बलिदानाचा आहे. तिसरा रंग हिरवा. हिरवा हे समृद्धी व समृद्धीचे प्रतीक आहे. तसेच मध्यभागी असणारे अशोक चक्र हे प्रगतीचे प्रतीक आहे. आणि अशा या तिरंग्याला माझा कोटी कोटी प्रणाम. जाता जाता एवढेच म्हणेन.
ठीक.
जय जय महाराज. रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला व इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. भारत देशाला चला देऊया सलामी, या तिरंगा झेंड्याला चला देऊया सलामी, या तिरंगा झेंड्याला. नमस्कार मित्रांनो, माझे नाव श्रावणी आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, तिरंगा हा आपला राष्ट्रीय ध्वज आहे. आपल्या तिरंग्यात तीन रंग आहेत. वरच्या बाजू केशरी, मध्यभागी पांढरा, तर सर्वात खाली हिरवा रंग आहे. पांढऱ्या पट्ट्यात निळ्या रंगाचे अशोक चक्र आहे, त्याला 24 आऱ्या आहेत. लक्षात असू दे बरं का, शेवट एवढेच म्हणेल की प्राणाहून प्रिय असा हा आम्हा तिरंगा झेंडा. तीन रंगांचे अर्थ शोधून पाठीवरती मांडा. तीन रंगांचे अर्थ शोधून पाठीवरती मांडा. धन्यवाद.
स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपला भारत देश 1947 रोजी इंग्रजांच्या गुलामीतून मुक्त झाला. आज आपण भारताला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या शूर स्वातंत्र्य सैनिकांना सलाम करते आणि माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
साठी लढले. सर्वांना नमस्कार. मी देविका. आज 15 ऑगस्ट आहे, त्याबद्दल मी तुम्हाला चार शब्द सांगणार आहे. 15 ऑगस्ट आपल्या भारताचा राष्ट्रीय सण आहे. हा दिवस प्रत्येक भारतीयांसाठी अभिमानाचा दिवस आहे. 15 ऑगस्ट 1900
प्राण आहे. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजी आणि ते जमलेले माझ्या बाल मित्र व मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला 15 ऑगस्ट याविषयी काय चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून अशी माझी नम्र विनंती. आपल्या मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी ज्या थोर वीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या भारत देशाला ब्रिटिशांपासून स्वातंत्र्य मिळाले. स्वातंत्र्यानंतर आपला भारत देश विज्ञान, शेती, शिक्षण, क्रीडा अशा अनेक क्षेत्रात वेगाने प्रगती करत आहे. एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महोत्सव साजरा करण्यासाठी आपण सगळे जमलो आहोत. आजच्या या कार्यक्रमाला आपल्या संस्थेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांनी उपस्थित राहून आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल शाळेच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार. एम.एड कॉलेजच्या अधिव्याख्याता मिरजकर मॅडम, त्यांचा शिक्षक स्टाफ, श्रीलक्ष्मी विद्यालय, त्यांचा सर्व शिक्षक स्टाफ आणि शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांनी हा कार्यक्रम पार पाडण्यास मोलाचं सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचेही धन्यवाद. आणि सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे विद्यार्थी, ज्यांच्याशिवाय हा कार्यक्रम अपूर्ण आहे, कारण ते नसतील तर कुणासमोर व्यक्त होणार. तर तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी अगदी शांततेत हा कार्यक्रम पार पाडला, त्याबद्दलही तुमचं खूप खूप आभार. आणि संयोजकाच्या वतीनं हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करते. धन्यवाद.